ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना सुट्टीच नाही, त्यांना आता मिळाला आहे क्लीन चिट. आणि ह्या प्रकरणामुळे शरद पवार देखील कागलमध्ये हजर झाले आहेत. नेमकं काय आहे प्रकरण जाणून घेऊयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला आमची माहिती म्हणजेच ही बातमी कशी वाटली, तुमचं मत कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना सरसेनापती संताजी घोरपडे साखर कारखान्यातील कथित चाळीस कोटी रुपयांच्या घोटाळा प्रकरणात क्लीन चिट मिळाली आहे. मुरगुड पोलिसांनी कागल न्यायालयात या प्रकरणात क्लोजर रिपोर्ट दाखल केला आहे. या आधारे मुश्रीफ यांची गुन्हा रद्द करण्याची याचिका उच्च न्यायालयाने निकाली काढली आहे. पण अवघ्या चोवीस तासात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते समरजित घाटगे यांनी मुश्रीफ यांच्या क्लीन चिटमधील हवाच काढली आहे. राधानगरी इथे माध्यमांशी बोलताना घाटगे म्हणाले, मुश्रीफ यांना कोणताही दिलासा मिळालेला नाही. मी ही केस कुठेही जाऊ देणार नाही. सभासदांना न्याय देण्यासाठी आपण स्वतः ही केस चालू ठेवणार आहे. संताजी घोरपडे कारखान्याच्या चाळीस हजार सभासदांना पैसे घेऊन शेअर्स न देणे, मनी लॉन्ड्री करणे हा आरोपांवरून मुश्रीफ यांच्या विरोधात मुरगुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्यावेळी मुश्रीफ यांनी ही केस चुकीची असल्याची आणि ती रद्द करावी अशी मागणी करत उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. पण उच्च न्यायालयाकडून मंत्री मुश्रीफ यांना कोणताही दिलासा दिलेला नाही. खरं तर त्यांचा क्लोजर रिपोर्ट मागच्या वर्षी न्यायालयात दिला होता. त्यावर नऊ ते दहा वेळा सुनावणी झाली आणि अजूनही लढाई चालूच आहे. उच्च न्यायालयात खूप केस पेंडिंग असल्याने आणि आणि कागल न्यायालयात ही लढाई सुरू असल्याने आधी कागल न्यायालयाकडून निर्णय घ्यावा अशा सूचना मुंबई उच्च न्यायालयाने दिल्या आहेत, असेही घाटगे यांनी स्पष्ट केले आहे.
काय होतं हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.